आज आम्ही सगळे मिळून गावाकडे चाललोय, पण आज माझ्यासोबत काहीतरी असं घडलंय की त्यांनी माझा मूड खूप खराब आहे. काय घडलं हे तर मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते.
Hi guys, welcome back to our channel. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललोय गावी, 3-4 दिवसासाठी जाणार आहे. 4 दिवस आपले डेली गावाकडचे ब्लॉग येणार आहे. आमचं ट्रॅव्हलिंग असो किंवा मग आणखी काही काही गावाकडे घडतं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे आजपासनं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत, रोज एक नवीन व्हिडिओ येणार आहे, नक्की बघत राहा. तर आता माझं चालू आहे बॅग पॅकिंगचं काम. माझी बॅग तर पॅक झाली आहे, श्रावची बॅग पॅक करायची आहे आणि त्यानंतर स्वयंपाक करायचा, जेवण वगैरे करून आम्ही आता संध्याकाळी 6-6:30च्या दरम्यान निघणार आहे. तर बघूयात काय काय तयारी होती, कसं कसं होतंय तुमच्यासोबत शेअर करते. स्टे ट्यून.
प्रत्येक वेळेस बॅग भरताना श्रावचे कपडे मात्र व्यवस्थित भरावे लागतात. त्याचे भरपूर सारे कपडे असतात, टॉवेल, सॉक्स, स्वेटर, टोपी, त्यानंतर 1-2 एक्स्ट्राचे ड्रेसेस, ट्रेडिशनल ड्रेसेस म्हणा किंवा मग रेग्युलर यूजचे ड्रेसेस, तर सगळे बघून भरावे लागतात. कारण की एखादं जरी विसरलं तर मग घरी जाऊन भरपूर सारे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे मग तिची बॅग पहिल्यांदा पॅक करून घेतली व्यवस्थित आणि 2-4 एक्स्ट्राचे ड्रेस घेऊन जात असते, जेणेकरून तिथं गेल्यावरती काही प्रॉब्लेम व्हायला नको. आणि त्यात आमचा बाहेर जायचा पण प्लॅन आहे, आता तो किती सक्सेसफुल होतो तो वेगळा विषय, पण त्यासाठी पण मी कपडे भरून घेतले.
ही एक बॅग पॅक झाली आहे. आता माझं आवरलं, श्रावची पण बॅग पॅक झाली आणि त्यानंतर स्वयंपाक करायचा आहे. पण त्याआधी मी आज जो कारनामा केला तो तुम्हाला सांगते. तर माझी इच्छा होती, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला haircut करायचं आहे. तर आज पार्लरमध्ये गेले, म्हटलं चला haircut करून येऊया. त्या दिवशी एकदा गेले होते दुसऱ्या पार्लरमध्ये, ते श्रावची कटिंग केली, तिचे केस परफेक्ट झाले नाही म्हणून म्हटलं तिथं नको करायला, आपण दुसरीकडे करूया, जिथं रेग्युलर जाते तिथं गेले होते आज. आणि स्टेप कट करा म्हटलं, पहिल्यांदा म्हटलं स्टेप विथ लेअर करा, त्यानंतर म्हटलं नाही स्टेप कट करा. त्या म्हटल्या की स्टेप कटच करा, कारण की स्टेप विथ लेअरमध्ये खूप केस जातात आणि तुमचे केस खूप छोटे होऊन जातील. तर मी स्टेप विथ लेअर करण्यापेक्षा स्टेप कट केला आणि त्यांनी केस माझे एवढे झाले. आता मला हसावं की रडावं अशी गोष्ट झालेली आहे. पूर्ण केस माझे एवढे झाले, म्हणजे लास्ट लाईन तितकी आहे त्यांची. आणि माझा आहे ना एक फोटो मी इथे ॲड करते तुम्हाला, कारण की माझे केस केवढे होते याआधी आणि आता कसे झालेत. आता हे केस जर बघितले ना घरच्यांनी तर मला जे बोलणे बसणार आहेत ना ते तर लांबचीच गोष्ट आहे, पण मला तर आल्यापासून इतकं रडायला येतंय का मी काय करू. एक तर त्याला इग्नोर करते, वरती बांधून ठेवले होते दिवसभर, पण म्हटलं चला आता सोडूयात, विंचरून बघूया, आपल्याला पण सवय होईल. पण एवढे छोटे केस बघायची सवय नाही आणि इतके कमराच्या खाली गेलेले केस मी एवढे छोटे केले त्याबद्दल पण लय वाईट वाटतंय. आणि नेमकं असं झालंय की आजच आम्हाला घरी जायचंय आणि आज घरी गेल्यानंतर जेव्हा माझी सासूबाई, मम्मी, पप्पा बघतील ना तेव्हा जे बोलणे बसणार आहे मला ते तर मी तुम्हाला रेकॉर्ड करून नक्कीच दाखवणार आहे. तर हे दुःख सगळ्यात मोठं झालंय मला आज. पण एकदा कट झाले का काहीच करू शकत नाही आपण. ते म्हटलं की तुझी आहे तेवढीच लेंथ ठेवते मी, आणि म्हटलं ठीक आहे, पण कट करत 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 ते इतक्या वर जातात ना की त्यांना काय होतं ते मला समजत नाही.
पण काही असो, केस तर लई छोटे झाले आणि मला रडावं किती रडावं असं झालंय. पण ठीक आहे, श्रावा झोपलेली आहे आणि त्या केसांचं गाणं घेऊन पण मी बसू शकत नाही. घरी जायचंय, पटपट आवरायचंय. आता जवळजवळ 5:15 झालेत आणि मला 5:30 वाजता तरी स्वयंपाकाला लागावं लागेल. 6 वाजता येणार आहेत भैया आणि ते दोघांना पण कॉल करून बघते किती वाजता येत आहेत. ते आले की मग लगेच आम्हाला निघायचंय. आता बॅग वगैरे झाल्यात, अजून पण छोट्या मोठ्या गोष्टी खूप असतात. लहान मुलांना सोबत न्यायचं म्हटलं तर सामान पण खूप असतं. तर अजून तिला पाणी वगैरे भरते, काहीतरी खाऊ भरते आणि बघूयात सासूबाईंना मम्मींना कॉल करून बघते त्यांना काही घरी आणायचं आहे का, त्या पण गोष्टी आहेत. तर जे काही होईल ते तर शेअर करतेच तुमच्यासोबत. पण तुम्ही मला सांगा हे केस मला सूट होतात की नाही होत, आणि तुम्हाला पण असा अनुभव कधी आलेला आहे का आणि वाईट वाटलं आहे का केस कापल्यानंतर, ते पण सांगा. यांची फ्रेंड तर तिने असंच केस कापले होते आणि ती रोज कॉल करून म्हणायची की ताई माझे केस कधी वाढतील, माझे केस लई छोटे दिसू राहिले. आणि आज मला दिवसभर तिची आठवण येते बिचारीची. तर तेव्हा मला असं वाटायचं की काय ते केसांचा इश्यू करते एवढा, केस म्हणजे काय लई मोठी गोष्ट आहे का. आणि आज समजतंय केस म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि यावरून जे नवरोबाचे बोलणे बसणार आहे ना ते बघण्यालायकीचे असणार आहेत. ते घरी आले का पहिल्यांदा तुम्हाला मी रिॲक्शन दाखवाल त्यांची पण आणि भैयाची पण. शौचे एवढेसे केस जास्त कट झाले त्यावरून मला बोलणे बसले होते की जास्त केस कट केली तू. आणि आता माझे जेवढे डोक्याला केस आहेत ना त्याच्या दुप्पट केस त्यांनी कट केलेले आहेत. काय सुचलं होतं मला ते केस कट करायचं मला पण नाही समजत आहे, पण जे केलंय ते केलंय आता ठीक आहे, जाऊ द्या. नवीन लुक दिसल, काहीतरी चेंज करून बघूया. इथले पण बरेचसे केस कट केले जे क्लचमध्ये गेले, तर ठीक आहे जाऊ द्या. लागते स्वयंपाकाला पटकन, पण पहिल्यांदा कॉल करून घेते. हे पिटुकलं झोपलेलं आहे त्यामुळे सगळं काम करता येते.
आता हे पिटकुला पण उठून आलंय. कुठं जायचं तुला? कुठं जायचं? अक्कूच्या घरी. अक्कूच्या घरी जायचं. आणि आमच्या बॅग पण पॅक करून तिला ठेवून दिल्या आहे. भैयाला
भैयाला पण कॉल केला होता, तो पण आता येऊ राहिलाय. आणि मी करते फक्त एकदम सिंपल स्वयंपाक, पुलाव आणि कोशिंबीर बनवते, डांगर आणि एक दोन भाकरी बनवणार फक्त. डांगराची भाजी सकाळचीच आहे, फक्त भाकर बनवायची आहे, पुलाव आणि कोशिंबीर, हा सिंपल स्वयंपाक असणार आहे, पटकन करून घेते.
मी अशी मस्त तयारी केली आहे. चला आता पटपट हे कट करून घेते आणि त्यानंतर बनवते.
भैया नाहीये,
भैयाच आहे का?
यो
ए खाऊ पण आणला मामा आम्हाला आज.
तेव्हा काय केलतंय? हा
काय खाऊ आणलाय?
वाढला बिलूला
आणि पिल्लू काय खाते बघ, खारी.
खाली धर.
आता लगेच खारी ठेवून देईन आणि काय खाऊया बघ ना. तेवढ्या बाबतीत त्याला डेंजर आहे.
अय्यो ए सांडल ना त्यो. हा ठीक
थांब, काय माहिती का श्रावा? शेवपुरी.
त्यो
आणि मामाने काय आणलं? बिर्याणी.
धर.
चला तुम्ही पटकन खाऊन घ्या, तोपर्यंत आम्ही स्वयंपाक करतो. हा
सांडले नाही बरं झालं.
चलो.
स्वयंपाक करायचा आहे, उशीर होईल, आवरावं लागेल पटकन जायचं.
श्रव काय खातंय? श्राव पिल्लू, ए पिल्लू, हे बघ इकडं बघ, काय आहे?
तू घे ना एक तर घे, घे ना.
इथं पुलाव टाकून दिलाय, मस्त असा पुलाव शिजला आपला. तोपर्यंत इथं कोशिंबीर बनवून घेतली, तिला तडका द्यायचा बाकी फक्त. आणि एवढं दूध आहे त्याचं मला पनीर बनवून घ्यायचं आहे, तर लगेच पनीर बनवून घेते मस्त त्यात लिंबू पिळून. कपडे घालून रेडी होऊ राहिले जाण्यासाठी, हो ना? एकाच पायात, एकाच पॅन्टच्या याच्यामध्ये दोन पाय घातलेत बाळा तू. काढ काढ बाहेर. हां, दुसऱ्या याच्यात घाल.
2 दिवसापासूनच दूध बाकी होतं, पण आता आम्ही 3-4 दिवस घरी जाणार, ते दूध खराब होऊन जाईल म्हटलं, त्यापेक्षा त्याचं पनीर बनवूया आणि भातामध्ये टाकूया, म्हणजे टेस्ट पण येईल आणि दूध पण संपून जाईल. कारण की दही बनवायला पण परत मग इथं नाही आम्ही, तर मग ते दही पण कसं बघणार आणि कोण बघणार, म्हणून मी पनीर बनवायला घेतलं. याआधी मी बनवत नव्हते, पण आता नवीन नवीन ना 1-2 लिंबा पिळले की मस्त पनीर बनल्या जातं. छान शिकले, त्यामुळं मग माझी मम्मी पण आता कंटिन्यू पनीर बनवते आणि मी पण बनवते. मम्मीला तर घरचं दूध असतं, त्यामुळं मम्मी मस्त असं पनीरची भाजी बनवून उपवास वगैरे असेल तर करते, खाती. तर म्हटलं चला आपण पण आहे ते दूध त्याचं पनीर बनवूया आणि मस्त पुलावमध्ये टाकूया, जेणेकरून खूप छान लागन. आणि पनीर किंवा सोयाबीन टाकली ना पुलावमध्ये त्याची टेस्ट काहीतरी वेगळीच लागते. तर चला मस्त घरचं टेस्टी पनीर बनवून तयार होईल आपलं. 5-10 मिनटं फ्रीजरमध्ये ठेवलं तर मस्त कडक होईल. तर त्याचं आधी पाणी काढून घ्यायचं, हे सगळ्यात मोठं टास्क असतं. चला हे करून घेते आणि त्यानंतर मग आपला पुलाव रेडी करते. माझा स्वयंपाक होईपर्यंत भैयाने श्रवला सांभाळलं आणि त्यानंतर त्याची बॅग पॅक करायची होती, ती पण त्याने करून घेतली.
श्रव
झाले का बॅग भरून भैया?
येस.
आणि ह्या रुमाल का ओला केला असं?
पुढे तो खिशात तुम्ही धुवून काढला होता, पॅन्टीच्या खिशात होता है ना बाळा?
देवपूजा पण झाली ना?
हा, ही गोळ्या पण आणल्या.
चला चला पटकन आता जेवण करून घ्या. कुठे जायचं?
हे काय?
कानाचे लावले का? कसं वाजवायचं?
धनुची पोरगी पण असं घालून त्याची.
त्या दिवशी का ये वाजतच नाही ती.
नाही का?
हा हा,
वाजवा वाजवा.
ती फक्त अशी एकदम लावून ठेवती.
एकदम घाईमध्ये ना पटपट जेवण पण जात नाही, पण जे आहे ते म्हटलं चला जेवण करून घेऊयात. मी भाकरी पण नाही बनवल्या, फक्त पुलाव बनवला. आता भैयाने बिर्याणी आणलेली होती, त्यामुळे मग ती बिर्याणी पण बऱ्यापैकी उरलेली होती. तर चला म्हटलं हेच खाऊन घेऊयात, कारण की भाकर संपणार पण नव्हती आणि भात भरपूर बनवलेला होता. तर मस्त असं जेवण करून घेतो. आता टाईम तर थोडा आहे, त्यामुळं पटपट जेवायचं आहे आणि जेव्हा पटपट जेवायचं असतं तेव्हा अजिबात जेवण जात नाही. तरी ट्राय करतो आणि जेवण करून घेतो.
आत्ता वाजलेत 8 आणि आत्ताशी आम्ही निघतोय. चला पटपट जाऊयात. भैया काही बॅग घेऊन गेला खाली, आता मी राहिलेलं बॅग घेते आणि लगेच जाऊ. झालं श्रव, काय झालं? भैया नव्हता आला का? भैया म्हणा चल लवकर, उशीर झाला. बसला का भैया?
असे सरळ केलंय का?
चलो हाय, चलो बटन बंद करू केलं. चला
जय गणपती बाप्पा,
जय गणपती बाप्पा. चलो मोरया.
मंगलमूर्ती.
आम्हाला निघायला 8 वाजले. आता पेट्रोल आणि हवा हे दोन कामं करून घेतले म्हणजे आम्ही डायरेक्ट जायला रेडी.
हा हो, हवा भरायची, हवा भरायची.
2 दिवसानंतर 26 जानेवारी होती, त्यामुळं मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं पूर्ण वॉलवरती आणि ते खूप छान दिसत होतं बघायला. ते बघत बघत आणि आमच्या गाडीमध्ये कोणते कोणते फेवरेट सॉन्ग आहेत तेवढे सगळे ऐकत आम्ही निवांत असं चालतो. आज काय आम्हाला कुठं थांबायचं पण नव्हतं, डायरेक्ट जायचं होतं. आता भैयाला फक्त राहुरीमध्ये सोडायचं आणि त्यानंतर जायचं. बघूयात 8 वाजता निघाल्यानंतर किती वाजता पोहोचतोय. तसं तर आम्हाला संगमनेर मार्गे जायचं आहे, त्यामुळे थोडासा उशीर लागणार आहे. तर रात्रीचा प्रवास थोडासा निवांत वाटतो आणि ट्रॅफिक पण कमी असतं. तर बघूयात किती वेळ लागतोय आता.
<laughs> भैया झोपलाय.
चल डोळ्यावर समोर.
तिला देऊ का माझ्याकडं?
नाही नाही राहू दे. नाही.
भैया मात्र झोपी गेला होता आणि श्राऊ काही पूर्ण रस्त्याने झोपली नव्हती. तिने खूप त्रास दिला रस्त्याने. पूर्ण रस्त्याने मध्ये उभी राहत होती आणि आई पप्पा आई पप्पा आणि डान्स करायचा, एवढंच काही तिचं चालू होतं. नाहीतर मग भैयाच्या पायावरती उड्या मारायच्या.
श्रव बाय.
या म्हण आता, इतक्या वेळ नका येऊ म्हटलं, आता या म्हण.
आले ते बघ पलीकडे.
आलंय का खरंच? उठला का पिल्लाडा? कुठं आली? आकूचं घर आलं. उठ. बाबा आले, बाबा ते बाबा आले. मामा बाबा आले ना. थांब तुला बाबा दाखवते बघ. ते पाय, ते पाय, बाबा आले, बाबा आले.
झोपले नाही का? राम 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 राम.
त्याला म्हणलं होतं आम्ही सोडितो तुला.
आता जवळजवळ 11:15 वाजले. भैयाला राहुरीमध्ये सोडलं आणि त्यानंतर आम्ही लगेच घरी पोहोचलो. घरच्यांना आधीच कॉल केला होता, तोपर्यंत त्यांनी लाईटिंग वगैरे लावून ठेवले होते.
कुठे चू? पप्पांना का लय धुळे त्याच्यावर. कशाला पाहिजे की चू? निम्म्या रात्री कशाला चू पाहिजे?
घे घे, तुझ्या हाताने घे.
सुरू कर.
फुटाणा खायची ना.
गाडी चालवून
गाडी चालून चालून.
धर बस बस बसा खा.
रात्री रात्री 11:30 वाजता दोघं जण जेवण करते म्हणल्यावर काय म्हणा तुम्हाला आता.
लाडू खायची.
तो मामा झोपला घरी जाऊन.
मामा झोपला. धर धर दादा.
भैया ते चांगले गारटले गाडीवर.
गाडी उलं गार लागला असं. खाय ना, खायचं.
छान आहे.
आपण एकदा गेलतो हा, अकोला घेऊन गेलो.
हा हा, धुयाला होतो तेव्हा.
अकोला घेऊन गेलो.
हा, धुळ्याला होता तिकडे गेले तिकडे.
भैया न्यायला आला का रग घेऊन यायचं एक, आणि मग त्या रग अंगावर घेऊन जायचो का गाडीवर आपण.
गारच नाही तर काय.
आपण बाहेर सोडलो होतो, आपण म्हणून बाहेर सोडलो कधी.
मनापासून नव्हतं म्हणलं.
मग.
भैया म्हणे सोडतो, पण मनापासून नव्हते म्हणले सोडतो.
पाणी आणू का अजून? ये तुला प्यायचं?
हाय बॉटल प्लीज.
ते दरवाजा गार आणि हे
तुम्ही फॅन लावल्यामुळे जास्त गार झाले.
हे धूप होत आहे ना, याच धूर आता त्याच्यामुळे.
धर.
आणि ते लावून तिकडे गेले तशीच जळत आहे.
काय बोजा पाहिजे, जरा झोपू द्या.
छान आहे लाडू.
झोपा दमले. अरे
गेला.